नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. आगामी सण उत्सव एकोप्याने साजरा करा, तसेच गणेश उत्सवात सर्वांनी सूचनाचे पालन करावे. शांतता समितीच्या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांचे नागरिकांना आवाहन. 27 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस कार्यालयातर्फे नगरपालिकेच्या सभागृहात शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम, तहसीलदार वैशाली डोंगरजाळ, मुख्य अधिकारी अरुण मोकळ, ठाणेदार ब्रह्मगिरी, अंढेरा ठाणेदार आशिष रोही, सिंदखेडराजा ठाणेदार आणि किनगाव राजा ठाणेदार व शहरातील सर्वच राजकीय पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध संघटना, विविध गणेश मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार, शासकीय विभागाचे शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी यांनी प्रास्ताविक केले. उत्सव काळात मंडळांनी कोणत्या सूचना व आदेशाची अंमलबजावणी करावी याबाबत माहिती दिली. गणेश मंडळाचा परवानगी ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे. याशिवाय धर्मादाय आयुक्ताच्या परवानगीशिवाय वर्गणी संकलन करू नये असे आवाहनही केले. तसेच महावितरणचे योग्य ती व्यवस्था करावी. पालिकेने आरोग्य व्यवस्था, स्वच्छता आदी विविध सेवा तत्पर ठेवाव्यात. महावितरणने विविध भागात दुरुस्तीचे काम तत्काळ हाती घ्यावे. वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता घ्यावी. मंडळांनी डीजेच्या आवाज संदर्भात कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. वेळेचे आणि आवाजाचे बंधन पाळावे. मंडळांनी आपले स्वयंसेवक नियमावेत. मोठ्या मंडळांनी मंडप परिसरात CCTV कॅमेरे लावावेत. जनरेटरची व्यवस्था करावी. ध्वनिक्षेपच्या आवाजाची मर्यादा पाळावी. आक्षेपार्ह सजावटी बॅनर करू नये. आपला सण एकात्मतेची भावना ठेवून साजरे करावेत. समाज माध्यमाचा गैरवापर टाळावा. आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कुणावरही या गणेश उत्सवाच्या 10 दिवसामध्ये कुठलाही गुन्हा दाखल होणार नाही. अशा प्रकारे सर्व सण आपण साजरे करूया.
आदी विविध सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी केल्या. यावेळी शांतता समितीचे सदस्यांनी विविध सूचना मांडल्या. त्यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
निर्माण होणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे आणि आपण देखील अवेलेबल राहायचं आहे. ज्याप्रमाणे पोलीस अवेलेबल राहते पूर्ण वेळ, त्याप्रमाणे आपण देखील उपस्थित राहायचे आहे प्रत्येक वेळी, जेणेकरून एक कॉन्फिडन्स पब्लिकमध्ये निर्माण होईल आणि त्यामुळे मोठ्या याच्यामध्ये सहभागी होईल. ही जबाबदारी आपली आहे तरुण मंडळीची, त्या ज्येष्ठ नागरिकांना घेऊन जाणे आणि गणपती उत्सवामध्ये त्यांना देखील आपल्याला आपल्यासोबत त्यांचं जे काही त्यांची इच्छा आहे ती पूर्ण केली पाहिजे. बरोबर आहे की नाही? हा, असो, आधीच खूप वेळ झालेला आहे. येणारे जे श्री गणेश उत्सव आहे, उद्घाटन आणि जे कार्य आहे त्याच्या आधीच आपण जे तरुण पिढी आहे थोडंसं त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहीत नसतात, कायद्याच्या पण माहीत नसतात. इथे सगळे ज्येष्ठ नागरिक देखील इथे उपस्थित आहेत. मला विनंती आहे की त्यांना थोडंसं मार्गदर्शन आपण केले पाहिजे. रोज थोडं थोडं जर का आपण त्यांना सांगितलं, जसं आपल्या मुलांना आपण सांगतो त्याप्रमाणे त्यांना सांगितलं तर निश्चितच त्यांच्यामध्ये बदल घडेल. मग उद्या ते ही मागणी करणार नाही की आम्हाला डीजे वाजवू द्या, आपण हातात घेऊ नये अशी माझी नम्रपणे आपल्याला सर्वांना विनंती आहे. गणेश उत्सव साजरा करताना गणेश मंडळांना विविध आपण सूचना देखील दिलेल्या आहेत, त्यांनी काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. या देऊळगाव उपविभागामध्ये आतापर्यंतचा इतिहास आपण बघितला, कुठेही काही घटना झालेल्या नाही आहे आणि यावर्षी देखील होणार नाही याची मला खात्री आहे. कारण आपण सगळे खूप शांततेत हा सण उत्सव आपण साजरा करीत असतो. शांतता समितीचे सदस्य आहेत त्यांना मला